तुम्हालाही करायचा आहे कपड्याचा व्यवसाय, पण बऱ्याच लोकांना वाटतं की कपड्याच्या व्यवसायामध्ये खूप काही जास्त पैसे लागतात का? नाही. हा बिझनेस असा आहे की कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये तुमचा बिझनेस स्टार्ट होत असतो. जसं तुम्ही बघू शकता आजच्या जनरेशनला असेच कलेक्शन हवेत आणि हा बिझनेस खूपच कमी पैशात चालू होत असतो. मंडळी, आजचा व्हिडिओ ज्या घरी बसल्या महिला आहेत किंवा जे विचार करत आहेत आम्हाला बिझनेस स्टार्ट करायचा आहे तो पण कपड्यांचा, त्यांच्यासाठी खास व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर मंडळी, या ठिकाणी जो बिझनेस आहे तुमचा गर्ल्स टॉपचा तुम्ही करू शकता खूपच कमी इन्व्हेस्टमेंट मध्ये. तुम्ही बघू शकता या ठिकाणी तुम्हाला गर्ल्स टॉप खूप छानपैकी मिळणार आहे. यामध्ये तुम्हाला सायझेस सुद्धा ठेवणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये डिझाईन्स असेल, पॅटर्न्स असेल आणि सर्वात महत्वाचं म्हणजे की तुम्हाला कपडा सुद्धा हा मेंटेन करून ठेवणं गरजेचं आहे. आणि आजच्या जनरेशनला असेच कलेक्शन लागत असतात आणि हा बिझनेस खूप कमी पैशात चालू होत असतो. आपल्याला काही जास्त पैसे इन्व्हेस्टमेंट करायचे नाहीयेत. त्यामध्ये दुसरं कलेक्शन तुम्ही बघू शकता, गर्ल्स टॉप मध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रिंट आणि वेगवेगळ्या डिझाईन्स दिले जातात. व्यवसाय म्हटला की त्याच्यामध्ये हा नॉर्मल बेसिक गोष्टी आल्यात, त्याच्यामध्ये कपडा असेल, डिझाईन्स असेल, कारण की ग्राहक वेगवेगळ्या प्रकारचे येतात आणि वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याकडून ते डिमांड करत असतात आणि मागणी करत असतात. तर त्यांची मागणी तुम्हाला जर पूर्ण करायची असेल तर सर्व गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यामध्ये अजून एक कलेक्शन तुम्ही बघू शकता, फुल स्ट्रेचेबल आहे, तुम्हाला थ्री फोर त्यामध्ये स्लीव्ह मिळणार आहे. छानपैकी यावर जे पॅटर्न बनवलेलं आहे खूपच सुंदर आहे. जसं रॅन्डमली मी तुम्हाला एक एक कलेक्शन दाखवते आणि सर्वांच्या ज्या व्हरायटीज आहेत, सर्वांच्या ज्या क्वालिटी आहे त्या सर्वच वेगळ्या आहेत. तसं तुम्हाला तुमच्या दुकानात किंवा घरातून जर तुम्ही स्टार्ट करण्याचा विचार करत असाल तर फक्त तुम्ही लक्षात ठेवा की सर्व पॅटर्न एकदम आपल्याकडे असले पाहिजे, कारण कुठलंही कस्टमर आलं, कुठलीही आपल्याकडे व्हरायटीज असली तर आपण त्यांना दाखवू शकतो. त्यानंतर अजून एक बघूया प्रिंटेड मध्ये. तुम्ही बघू शकता प्रिंटेड मध्ये खूप सुंदर आहे. यामध्ये पण थ्री फोर स्लीव्ह आहे आणि तुम्हाला हे रिऑन मटेरियल मध्ये मिळणार आहे, खूप सॉफ्ट आणि सुंदर. आपल्याला कसं असतं ना, ज्या महिला किंवा ज्या मुली टॉप यूज करत असतील, गर्ल्स टॉप असतात ते यूज करत असतील, त्यांना माहिती की आपल्याला अशाच प्रकारचे कलेक्शन आवडतात, तर ते तशाच कलेक्शन तुमच्याकडून मागतील, कारण की तुमच्याकडे ते कलेक्शन असणं पण महत्वाचं असतं. या ठिकाणी आल्यानंतर प्रॉपर तुम्हाला सेल्स पर्सन दिलं जातं, कारण की बरेच लोक कसं म्हणतात की सुरतमध्ये गेल्यानंतर मराठी व्यक्ती अजिबात आपल्याला मिळणार नाही. तसं बिलकुल नसणार आहे की Ajmera Fashion मध्ये तुम्हाला प्रॉपर टोटल सेल्स पर्सन दिले जातात. आणि मेन तर म्हणजे मराठी व्यक्ती असला की आपल्याला सर्वच प्रश्नांचं उत्तर त्याच ठिकाणी मिळून जातं आणि इथे आल्यानंतर तुम्हाला पिक अँड ड्रॉपची सुद्धा सुविधा मिळत असते. त्यानंतर अजून बघूया, खूप सुंदरसा टी शर्ट पॅटर्न आहे. तुम्ही बघू शकता black and white colour combination मध्ये खूपच सुंदर राहिला. आता जर समजा तुम्ही हा बिझनेस स्टार्ट केला तर यामध्ये तुम्हाला साईज ठेवणं खूप गरजेचं आहे. M L X L double X L triple X L जी काही साईज येते यामध्ये ती तुम्हाला ठेवणं गरजेचं आहे, कारण की कसं आहे वेगवेगळ्या साईज तुमच्याकडून कस्टमर डिमांड करतील, त्याच पद्धतीने तुम्हाला कलेक्शन साईज वाईज ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर अजून एक कलेक्शन बघूया. तुम्ही बघू शकता खूप सुंदर आहे, लिनन कॉटन मध्ये तुम्हाला हे कलेक्शन या ठिकाणी मिळणार आहे. फॅन्सी बटन सोबत हे कलेक्शन मिळून जात असतं.
आणि सर्वात महत्वाचं म्हणजे की व्हिडिओ शेवटपर्यंत बघतात लोक आणि व्हिडिओ बघितल्यानंतर असं म्हणतात की मॅडम एक एक दोन दोन पीस मिळतील का नाही. Ajmera Fashion तुम्हाला होलसेलमध्ये सर्व कलेक्शन देत असतं. चार सहा आठचं सेट असतं, त्याच पद्धतीने सर्व कलेक्शन परचेस करायचे असतं. भेट द्या आणि सर्व कलेक्शन इथून तुम्ही परचेस करून घेऊन जा. जर घरी बसल्या मागवायचं असेल तर घरी बसल्या सुद्धा तुम्ही कलेक्शन मागू शकता. कसे तर स्क्रीनवर नंबर आहे, त्यावर तुम्हाला आजच कॉन्टॅक्ट करायचा आहे. नक्की आता लक्षात आलं असेल की बिझनेस आज आम्ही स्टार्ट करू शकतो तो पण आपल्या गर्ल्स टॉपचा. तर नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिलं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.